Solapur शहरातील कुमठे गावात सोलापूर प्लसचा परिसरात रस्त्यालगत मोकळ्या जागेत ओपन जिमचे भूमिपूजन माजी आमदार तथा सभापती दिलीप माने यांच्या शुभ हस्ते पार पडलं. माध्यमाशी बोलताना दिलीप माने म्हणाले की हा ओपन जिम राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधीतून मिळाला आहे. यामुळे कुमठे गावातील युवकांना आता व्यायामासाठी बाहेर जाण्याची गरज भासणार नाहीये. या जिममुळे युवकांची शारीरिक तंदुरुस्ती आणि आरोग्य चांगले राहील अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. तसेच अजित पवार यांचे आभारही मानलं. हा ओपन जिम 1500 चौरस फूट क्षेत्रात उभारला जाणार असून यात सिंगल बार, डबल बारसह विविध प्रकारचे उत्कृष्ट दर्जाचे व्यायाम यंत्रे उपलब्ध असणार आहेत. हे काम MR Chaudhari construction कंपनीला देण्यात आले असून एकूण खर्च सुमारे 8,27,000 रुपये असणार आहे. भूमिपूजन प्रसंगी माजी नगरसेवक विजयकुमार माने यांच्यासह गावकरी, युवक वर्ग आणि दिलीप माने यांचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओपन जिम होणार असल्याने युवकांमध्ये आता आनंदाचे वातावरण पसरलंय.
आज कुमठे गाव येथे दिलीप नगरला ओपन जिम शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आला. गावामध्ये सगळ्या सुखसोयी होत्या, पण आमचे सगळे युवकांची मागणी होती. युवक असू दे, सिनियर सिटीजन असू दे, महिला असू द्या, आमचे सगळे गावकरी, आमच्या गावामध्ये कुठं ओपन जिम नव्हती किंवा जिम पण नाही आमच्या गावामध्ये. आमचे काय युवक मंडळी क्रिकेट खेळत असतात सकाळी, पण असं जिमचं साहित्य आणि जिम नव्हती ओपन जिम. आपण माननीय अजितदादा साहेबांच्या फंडातून मागच्या वर्षापूर्वीच आपण ही जिम मंजूर करून घेतली होती. त्याचा टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे. जागेचा अभावामुळे थांबली होती, पण ही जागा आता उपलब्ध झाल्यामुळं आणि रस्त्याच्या कडेला असल्यामुळं जिमचं आज माझ्या हस्ते शुभारंभ झाला. सर्व गावकऱ्यांना, सर्व आमच्या युवक मित्रांना, सर्व खेळाडूंना या जिमचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि जिमचं जे साहित्य आहे ते चांगल्या पद्धतीने वापर करावा आणि चांगल्या क्वालिटीचं निश्चितपणे कॉन्ट्रॅक्टर वापरतीलच आणि एक शरीर आपलं चांगलं राहण्यासाठी जिमचा नक्की उपयोग होईल. मी माननीय अजितदादांचा मी आभार मानतो की माझ्या शब्दाला आणि आमच्या गावकऱ्याला विनंती करून ते आपल्याला निधी दिला, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो आणि सर्व गावकऱ्याला ह्याचा संधीचा फायदा घ्यावा आणि सगळ्यांनी या निमित्ताने एकत्र येण्याचं पण होतं, महिला असू दे, पुरुष असू दे. त्यामुळं ही एक चांगली सोय आमच्या कुमठे गावकऱ्यासाठी झाली. त्याबद्दल गावकऱ्याचं बी अभिनंदन करतो आणि दादांचंही मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.